ह्या ज्या आवास्तव झालेल्या खरेदीच्या बद्दल.
हां,
नमस्कार साहेब, आता तुम्हाला तर सर्व मीडियामध्ये विषय कळलेला आहे.
नमस्कार. हो, मीडियामध्ये विशेष आहे.
अठ्ठावीस कोटी रुपयाला काय नाही रे
दहा एकर ती घ्यायची गरजच नव्हती ना. तेरा एकर तर इथं शिल्लक होती कुठं हायवे टच, बरोबर. आणि ही आहे ना आउटसाईड जागा आहे. मार्केटपासून किती फूट लांब आहे ती? जवळपास सहाशे सातशे आठशे फूट लांब आहे, मीटर लांब आहे, बरोबर ना.
मीटर
आणि मग त्यांचा आणि तो आकार बी येईल आहे, पुढचा फ्रंट कमी आहे, मागे जास्त आहे. तिथं लय लय उडून आलं दोन लाख रुपये तीन लाख रुपये गुंठा, सगळं पुढची जागा तीन लाख रुपये गुंठे जायची, पाठीमागे लाख रुपये दीड लाख रुपये गुंठे जाईल. एवढी जागा घ्या, एवढा मागा एखादा वेडा माणूस म्हणे एवढी अठ्ठावीस लाख ते रेटच झाले नाही त्या रोडला.
कोटी कोटी
अठ्ठावीस म्हणजे तिथं ला एवढी रेट कधी झालीच नाही. को एखाद्या शेतकऱ्यासुद्धा खुश होईल एवढे शेतकरी ते दहा पिढ्यापासून खातील. दहा एकर अठ्ठावीस कोटी काय खाले तिथे लय उडून. मार्केट समोरचा एक प्लॉट होता सत्तर गुंठ्याचा, ते तिथे ते तरकारी मार्केट तिथं पाच लाख रुपये गुंठ्याने त्याला मला विकली गेलेली आहे.
कधी
त्याला दोन वर्ष आली फुलसुंदरांची, त्यांच्या समोरच आहे, तिथे अजून डेव्हलप चालू आहे. आता एन ए करून तिथं प्लॉटिंग चालू आहे. मा सत्तर गुंठ्याचा प्लॉट होता, म्हणजे तरकारी मार्केट बसलं असतं आरामशी यांचं.
किती होती ती जमीन? ती का घेतली नाही?
अहो तिथं काय पैसे मिळाले नसते, ती समोरच्या पार्टीने पाच लाख रुपये यावर झाले आता. आणि ती मार्केट जवळ जवळ होती ना, मार्केटच्या समोरचा यावर पुढचा रोडच मार्केट या साईडला या साईडला ते प्लॉट मार्केट आपल्या तर पाच लाख रुपये तरकारी गेट आहे ना त्या समोर झालेला आहे.
रोड टच पाच लाख रुपये गुंठा, म्हणजे ती साडेतीन कोटीला जागा गेली असती.
हा मग पण ती जवळ होती ना तुमच्या मार्केट, ते अशी या जवळ होतं फार हायवेच्या जवळ सगळी सगळं, आणि मार्केटला जवळ होती.
पण ती जागेमध्ये काय दोषी?
त्या जागेमध्ये यांना मोठा काहीतरी गफलाच केला यांनी. अहो तिथे लय उडून जवळ होती, ती दहा कोटीच्या पुढे जाणार नाही, दहा पंधरा कोटी लय उडून डोळा एखादा असेल दहा कोटी असतो कोण घेणार नाही. का यांच्या बापाच्या घरचे पैसे नाहीत. आमचे आम्ही शेतकरी, आमच्या मालाचे पैसे, आम्ही रोज तरकारी घेऊन येतो इथं. रोज माल असतो माझा, ही तरकारी रोज एक दिवस खाडा नाही तरकारी मार्केट, तामट तरकारी हे आमच्याच पैशातून टॅक्स आहे. त्यांनी त्यांच्या बापाच्या घरून पैसे आणले चोऱ्या करून, शेतकऱ्याच्या घामाच्या पैशातून यांनी केलेले. शेतकरी माल नसता आणला यांनी कुणा घातली असती? शेतकऱ्यांनी माल पिकवला नसता आणि त्यांनी त्या मार्केटला न्यायला नसता तर मग कुठं टॅक्स गोळा झाला असता? सर्वजण शेतकरी यांच्या एका संचालकाचा माल तरकारी चालू आहे का दाखवून द्या. एका संचालकाचा तांबडे चालू आहे का? एका संजय संजय काळेची काय तरकारी येते त्याचा एपीएमसी मार्केटमध्ये काढा सगळ्या. संजय काळेचा कुठला तरकारी माल मार्केटला येतोय, कुठं तांबडा पिकवली दाखवून द्या तुम्ही.
नियोजन केलं त्यामुळे एवढे पैसे जमा झाले.
अहो न्यूज तांबट मार्केट कोण चालू केलं?
ते म्हणतात मी केलं, संजय काळे म्हणतात,
ते आपले हे गावडे का नव्हते, श्रीराम गाडवे केले चालू तांबटे मार्केट.
श्रीराम गाडे ते म्हणतात का मी केलं चालू.
नाही नाही, ही तांबटे मार्केट हे चालू करायला श्रीराम गाडवेची पुण्य. मी शेतकऱ्यांना तुम्ही श्रीराम गाडवेला विचारा, तारका तांबट मार्केट चालू केले. मला आठवते ना, तांबट मार्केट हे श्रीराम गाडवेने चालू केलेले. कोण लोक विसरतील, पण त्या माणसाचे उपकार आहेत शेतकऱ्यांवर. श्रीराम गाडवेने तांबटे मार्केट चालू केलेले, यांनी कोणी केलं नाही. शेतकरी डायरेक्ट शेतकरी शेतकरी श्रीराम गाडवेची पुण्य यायची. जे तांबड्याचे पैसे मिळतात ना शेतकऱ्यांना, ती श्रीराम गाडवेची पुण्य.
अहो पण त्यांनी पेपरला नोटीस दिली होती, कोणाला जागा द्यायच्या घ्यायची म्हणजे विकायची असेल आमच्याशी कॉन्टॅक्ट करा. कोणी कॉन्टॅक्ट करत नाही, फक्त कोर्टानेच केला. मग काय करायचं त्यांनी?
कोण दिली जागा विकायची?
जागा आम्हाला विकत घ्यायची आहे असं
काय करतो अहो, इथं कॉलनीची तुमच्या आहे ना इथं दहा बारा एकरचा प्लॉट समोर इरिगेशनचा. आता आमच्या ग्रामपंचायत दोन एकर दिलेली आहे त्यांनी पाणी पुरवठ्याला. राहिली इरिगेशन जागा तरी कमीच आहे, इरिगेशन ती गव्हर्नमेंट जागा तुम्हाला कमी शुल्कात भेट भेटली असती का नाही? शिवाय हायवेटच आहे आमदारच्या बंगल्याच्या समोर. तुम्हाला काही एवढी जागा लागत नव्हती ना. तिथे तेरा एकरचा प्लॉट आहे, तो तर चांगला डेव्हलप वेल सेट आहे. तिथं काय खर्च आहे तुम्हाला? आहे का काय खर्च? तुम्ही बघितलं तेरा एकरचा प्लॉट,
पाहिलंय काही नाही.
तिथं काय खर्च आहे का?
काय करायचं, सपाट आहे.
अहो मी यांना इथं पैसेच खायचे.
मी शपथ घेऊन सांगतात का मी कोणत्याही बेकायदेशीर कृत्य केलं नाही.
अहो सोडून द्या, तिथं दोर ले उडून टाला मारा ना, ती असं दहा बारा तेरा चौदा पंधरा कोटीची असेल, दहा तर कोटी आणल्यात. निम्म निम्म तर निम्म फाळकाच आहे. आम्हाला माहिती, मी माझी शेती तेच आहे, त्यांना खेटूनच आहे,
का बोल
त्याला खेटूनच बांध आहे.
किती
मला चार एकर माझी.
तुमच्या पण आता बाजार वाढेल ना मग हे बाजार.
काय करायचं बाजारावर शेतकऱ्याचे पैसे खायचे आणि लोकांचा तळतळ घ्यायचा.
मला वाटलं तुम्ही खुश झाला असेल, चला आता इथं आमच्या रेटला बाजार.
अहो यांचे ऐकून घ्या, यांच्या घरचे पैसे नाही, मग यांनी स्वतःचे पैसे गुंतवा ना तिथं. हे सगळे डायरेक्ट एका साईडला ते जेवढे त्यांनी पैसे ते गुंतवा, तो डायरेक्ट प्लॉट घ्या आणि त्यांनी तेवढ्या अठ्ठावीस कोटीला परत विकून दाखवा. अरे याने केलं तरी का पडणार नाही. का वेळ लागला का लोकांना? पुढचा फ्रंट केवढा आहे? हा तुम्ही तो प्लॉट घेतला बघितला जाऊन हे लाखाचा आहे. अहो कुठे लोकांचे दिशाभूल करता तुम्ही?
ते म्हणतात जे माझ्या विरुद्ध बोलल त्याच्यावर मी आबरू नुकसानीची कारवाई.
हा करा माझ्यावर आपलं त्याला म्हणा माझ्या कर रामदास बाळासाहेब माझी सरपंच बोला कर म्हणा माझ्या माझ्यावर पैसे धाडले त्याच्यात. आमचा आरोप माझा सिद्ध आरोप आहे. आम्ही शेतकरी माल घेऊन येतो बाजारात, म्हणून तुम्ही आमच्या पैशावर टॅक्स आहे, तुमच्या पदराचे पैसे नाही त्यांचे संचालकांचे. कुठल्या संचालकाचे पदराचे पैसे?
मी ग्रामपंचायत सरपंच होतो म्हणून माझे पैसे होते का?
आमच्या मनाची मर्जी आहे, संचालकांनी आम्हाला अधिकार दिलाय संचालकांना ती जमीन घ्यायचा, बाकी कोणी वळवळ करू शकत नाही.
अहो मग तुम्ही सगळ्या शेतकऱ्यांना बोलवा आणि घ्या ना मीटिंग. मार्केट कोणाचं आहे? यांचं मालकीचं का? शेतकऱ्यांचं मालच का? मालच मार्केट कोणाचं? शेतकऱ्यांचं आहे ना. शेतकरी माल नाही आणलं का एका कुठं आई घालतील?
तुमचा काही वैयक्तिक राग आहे का? शिव्या पण देता तुम्ही, म्हणजे काय राजकीय दुश्मनी वगैरे काय?
माझा कोणावर राग नाही बाबा, काय नाही, कोणाची एकाची कोणाची दुश्मन नाही. मी शेतकरी, मी शेती माल बघ घेऊन येतो तिथं. माझं बोलणं सोडे थोडं तिथं.
काही काही लोक होती तिथं आज पत्रकार परिषदेला, ते म्हणत होते काळे साहेब आगे बढो हम तुम्हारे साथ है.
हो ते ते आता ते प्रत्येकाचे चमचे असणारच कोणाचे कोणाचे. आता मी सरपंच होतो, माझ्या काळात माय माय माझे कार्यकर्ते असणारच ना. मी शेतकरी म्हणून बोलतो, बाकी कुठलं काही बोलत. आता माझा रोज माल आहे, तरकारी, तांबाट, कांदे बाट, कांदे चालू रोज.
शेतकरी काय म्हणतात तुमच्या परिसरात?
हो सर्वच शेतकरी नाराज आहेत,
चांगलं म्हणत असेल ना कोणीतरी?
कोणच नाही म्हणे चांगलं. डायरेक्ट शेतकऱ्यांना मतदानाला अधिकार ठेवा, मग किती येतात निवडून बघा. ज्याच्या शेतीचा माल येतो मार्केटला त्यांना मतदानाला अधिकार ठेवा.
मोक्याची जागा वारंवार भेटत नाही, दहा एकर भेटणं सोपं नाही ना, म्हणून घेत.
अहो कुठे ती आउटसाईडला आहे, ही का मोका ना काही तुम्हाला दिसते? ही मोका मोकी जागा आहे ना, इरिगेशन मोकी जागा आहे ना.
आमदारांची म्हणजे माजी आमदारांची शाळा पण आहे त्यात.
ती ती इकडे एका साईडला, पण तिकडे तरी कमी आहे ना. तुम्ही जाऊन तो स्पॉट बघा येऊन या, किती रिकामी, अख्खी कॉलनी रिकामी आहे पडलेली आता.
आता आम्ही प्रस्ताव पाठवले होते, आम्हाला तेवढेच प्रस्ताव आले, मग आम्ही काय करणार?
कोण म्हणतो? अहो तुम्ही मागणी केली नसेल याची, तुम्ही मागणी केली का? नाही ना. तुम्ही शेतकऱ्यांना विश्वास घेतला का?
काय तुम्ही सल्ला द्या संजय काळेंना?
व हे चालेल आता चुकीचं आहे बोललो. जो शेतकऱ्याचे पैसे खाईन त्याचं फार वाटोळ.
नाही, आता
शेतकरी कष्टाने पैसे, त्यांच्या मालाचे पैसे होतात, त्याच्या मालावर टॅक्स होतो, तो त्याचे पैसे.
एकवीस तारखेला शेतकऱ्यांचं आंदोलन आहे.
हा,
संजय काळेंनी तिथं काही लोकांना सांगितलं का अजिबात त्या आंदोलनाला जाऊ नका, सगळा व्यवहार बरोबर आहे,
जो शेतकरी आहे ना तो जाणार, आणि त्याचे चमचे आहेत ना कोण कोण त्यांचे, ते जाणार नाही. आता आमच्यातले शेतकरी आम्ही जाणार, आम्ही येणार, मी शेतकरी म्हणून येणार.
तुम्ही येणार आहे. तुम्हाला काही आंदोलनात काय राजकारण वगैरे वाटतं?
काय नाही, मला नाही वाटत हे चुकीचं आहे. जो त्यांच्या बाजून जाईल ना, समजा उद्या माऊली खंडारे त्यांच्या बाजून गेला असता, ही संचालक आई म्हणते यांनी पण यांनी पैसे खाले.
उद्या हे काय आहे ते पाच सात सदस्य ते बाजूला आहेत ना, ते त्या बाजूला गेले असते, यांनी बोललो यांची मिळून मिसळून वाटणी झालेली आहे यांची.
ते महाविकास आघाडीचे तालुका अध्यक्ष तुषार थोरात ते <laughs> सपोर्ट केला त्यांनी.
त्यांचं राजकीय ते, ते संचालक आहेत.
तर हे सेल हॉल वगैरे हे बांधायचंय त्यांचं म्हणणं आहे, अं, हे करायचंय आपलं शीतगृह बांधायचंय, तो
अहो इथं तेरा एकरचा प्लॉट आहे तुम्हाला, तिथं पाय तिथे करताय तो हायवे टच शिवाय कोण म्हणतं नाही भेटत.
त्याला परमिशन नाही ना भेटत, ते म्हणतात.
अहो सरकार त्यांचे, सगळं त्यांचे. तुम्ही मागणी केली का साहेब परवानगी गव्हर्नमेंटकडे परवानगी मागितली का तिकडे, बुवा आम्हाला इथं काय करायचं? आणि तांबटा मार्केट श्रीराम गाडवे चालू केलेली आहे. तुम्ही श्रीराम गाडवेला विचारा मुलाखत. कारण आम्ही जेव्हा स्टार्टला मी पहिली पहिली तांबडा येत होती ना, आम्ही पहिली इथं इथं बाह्य दिलं नाही द्यायचो.
ठीक आहे,
जेव्हा श्रीराम गाडवेला आम्ही बोललो हे तांबडे बॉस चालू, त्यांनी त्या बिचाऱ्यांनी श्रेय घेतलेले. तो म्हणतो ना मी मी बांधले, मी मी चालू केले.
धन्यवाद.